बेडग मंगसुळी रस्त्यावर 7 लाखाची लूट. चारचाकी वाहनातून पाठलाग करून कोयता, धारदार शस्त्रे दाखवून व्यापाऱ्याला लुटले. सिनेस्टाईलने सर्व प्रकार घडल्याने भीतीचं वातावरण. मिरज तालुक्यातील बेडग मंगसुळी या रस्त्यावर पाटील वस्तीनजीक एका चारचाकी वाहनाचा पाठलाग करून सिने स्टाईलने त्याच्याकडील रोख रक्कम 7 लाख रुपये लुटून घटना समोर आली आहे. या चारचाकी वाहनाचा पाठलाग करणारे लुटारू हे दोन चारचाकी वाहनातून पसार झाले आहेत. लक्ष्मण कदम वय वर्ष 29 राहणार आणि विकास शंकरराव सोनटक्के वय वर्ष 35 राहणार दोघे मुळशी पुणे असे लूट झालेल्या व्यापाऱ्यांची नावे आहेत. किराणा मालाच्या खरेदीसाठी हे दोघे 7 लाख रुपये रोख रक्कम घेऊन पुण्याहून विजापूरला पिकअप वाहनातून जात होते. बेडग मंगसुळी रस्त्यावर दोन चारचाकी गाड्यांनी पाठलाग करून चारचाकी वाहन आडवे मारून कोयता पिकअपच्या पुढील काचेवर मारला आणि यावेळी भयभीत झालेल्या व्यापाऱ्यांनी पिकअप रस्त्याच्या बाजूला लावून गाडी सोडून पळाले. लुटारूंनी गाडीतून उतरून पिकअप गाडीतील 7 लाख रुपये रक्कम घेऊन पसार झाले. हा लुटीचा प्रकार पहाटेच्या 4 वाजता घडला आणि या घटनेची माहिती मिळताच ग्रामीण पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अजित सिद्ध घटनास्थळी मिरज ग्रामीण पोलीस दाखल झाले असून SANGLI जिल्हा पोलीस यंत्रणा लुटारूंचा शोध घेत आहे. हा सर्व प्रकार सिनेस्टाईलने झाल्याने रात्रीच्या प्रवास करणाऱ्या ग्रामीण भागातील नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे.
माझं नाव विकास शंकरराव सोनटक्के. मी पुण्यावरून आलतो. माझ्या मागं त्या ह्याच्यापासून आपलं कुठलं पाहिजे त्या ब्रिजपासून माझ्या मागं गाड्या आल्या दोन. असं माझ्या वाटलं नाही की हे करतील म्हणून. इथं आले आणि परत गाडी लावली त्यांना आडवी, बोलेरो गाडी लावली. मी त्यांना साईड उतरले, कोयता मारा सगळे 5-6 जण होते, त्यांच्या सगळ्याच्या हातात कोयते होते मोठमोठा इथलाले. काचावर मारला माझ्या आणि गाडी परत त्यांना आडवी लावली. मी काढाय गेलो, गाडी खाली गेली. विजापूरला मला नाही चाललं होतं, किराणा दुकान आहे माझं. गाडी 7 लाख रुपये कॅश घेतली, त्याने कोयते मारले आणि आम्ही पळून गेलो जीव वाचवण्यासाठी. तो कॅश घेऊन फरार झाले.
गाडीने आम्हाला अडवलं होतं. त्या गाडीचा नंबर MH 10 DT 4517 हा होता.
स्विफ्टचा काही नंबर?
हां, आणि स्विफ्ट एक होती, पण स्विफ्टचा नंबर काही दिसलेला नाही आहे. असे मिळून 5-7 लोक होते, त्यांच्या हातात कोयते, तलवारी वगैरे होते.
Bureau report, SBN Marathi, Bedag.